शूर असावे, धीरोदात्त असावे, परंतु त्याहून महत्त्वाचे म्हणजे आपले कर्तव्य जाणून घेऊन त्याचा निश्चयपूर्वक पाठपुरावा करावा. अशी शिकवण देणारे संपूर्ण भारतभूमीचे प्रेरणास्त्रोत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार, मी वैष्णवी प्रतिभा अमोल चौधरी आणि आज तुमच्यासमोर विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. माझ्या शाळेचे नाव आहे कर्मवीर याना जाधव विद्यालय. मी इयत्ता 9वीची विद्यार्थी. आज मी एका अशा व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहे ज्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे तर नीती, धर्मनिष्ठा आणि स्वराज्यनिष्ठेच्या जोरावर संपूर्ण साम्राज्य स्थापन केलं. ज्यांची शिकवण आजही आपल्याला मार्गदर्शन करते. त्यांचा न्यायप्रियतेचा आदर्श, स्त्रियांविषयी असलेला दृष्टिकोन, धर्मनिरपेक्षता आणि राजकीय दक्षता ही मूल्ये जर आपण आपल्या जीवनात अंगीकारली तर नक्कीच यशस्वी होऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंगातून आपल्याला काही ना काही शिकवण मिळते. महाराजांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन, अनेक मूल्ये आहेत जी जर आपण आपल्या जीवनात अंगीकारली तर नक्कीच आपण यशस्वी होऊ. ज्या राष्ट्राला पुढे न्यायचे असेल तेथे शेतकरी व सैनिक सुरक्षित राहायला हवे हे महाराजांना माहीत होतं. चांगलं नियोजन केल्यामुळे धोका कमी होतो किंवा टळतो, कारण पुढे येणाऱ्या अडथळ्यांना आपण कसे सामोरे जावे याचा पाठपुरावा करता येतो. याची अनेक उदाहरणे आहेत, जसं महाराजांचं आग्राहून सुटका, पन्हाळ्याहून सुटका, महाराजांचा लाल महालावरील छापा ही याची ज्वलंत उदाहरणे आहे. राष्ट्राच्या संपत्तीचा अंतिम आधार म्हणजे मानव संसाधन होय. छत्रपती शिवाजी महाराज जाणत होते की माणूस जर जगला तरच तो वस्तू आणि सेवांचा पुरवठा करू शकतो आणि राष्ट्राला पुढे नेऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना सर्वात जास्त प्राधान्य मावळ्यांच्या विकासाला दिलं. खरं तर महाराजांचा आदर्शाबद्दल जो उदाहरणं सांगणे झाले तर त्याची दोन उदाहरणे. जगाच्या पाठीवर राज्य उभे करण्यासाठी राजा लोकांनी लष्करे उभे केल्याचीच उदाहरणे आपल्याला दिसतात, परंतु शेतकऱ्यांनी स्वयंपूर्ण व्हावं म्हणून शून्य दराने पतपुरवठा कायम राहावा यासाठी लष्कर उभे करणारे महाराज एकमेव होते. कारण महाराजांना माहीत होतं की भांडवल पुरवणे सोपे आहे, परंतु ते टिकवणे अवघड आहे. म्हणून महाराजांनी शेतकऱ्यांना भांडवल म्हणून शेती दिल्या, परंतु त्या विकण्यास मनाई केली, कारण पुन्हा ते सावकाराच्या चक्रात फसायला नको म्हणून. पैसा पुढच्या पिढीला देता येतो पण शहाणपण देता येत नाही, शौर्य देता येते पण धाडस देता येत नाही. म्हणूनच 400 वर्षात छत्रपती शिवाजी महाराज एकच झाले. अंधार झाला की दिवा पाहिजे, अंधार झाला की दिवा पाहिजे, माझ्या देशाला शिवबांसारखा राजा पाहिजे, माझ्या देशाला शिवबांसारखा राजा पाहिजे. महाराजांच्या आदर्श राजकारणाबद्दल मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगते. पहिलं म्हणजे महाराज नेहमी म्हणायचे की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, म्हणजे शेतकऱ्याचं एकही पैशाचे नुकसान होऊ देऊ नका. समर्थ रामदासांनी सांगितले आहे की स्वराज्यासाठी बलिदान होय, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे वचन त्यांनी अनेक भक्तांना ऐकवले, परंतु ज्यांनी ते पूर्ण रूपात साकार केले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांची आई माता जिजाऊ आणि वडील शहाजी भोसले. एक होता औरंगजेब ज्याने त्याच्या वडिलांना तुरुंगात डांबून ठेवले आणि एक होते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी आपल्या आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांनी वयाच्या 12व्या वर्षी रायरेश्वर महादेवावर रक्ताचा अभिषेक केला आणि ज्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला, ते होते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन मुळातच वेगळा होता. रांजण्याच्या पाटलाची गोष्ट प्रसिद्ध आहे. एकदा एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीला एका वतनदार सरदाराने उचलून नेलं. ही बातमी शिवरायांच्या कानी पडली, म्हणून त्या मुलीने जीव दिला. हे ऐकताच महाराज क्रोधित झाले आणि त्यांनी त्या वतनदाराचे पाय छाटण्याचा आदेश दिला. हे ऐकून रयत महाराजांवर फिदा झाली. दुसरेच उदाहरण म्हणजे मुसलमान सरदाराची सून, देखणी सून जेव्हा दरबारात उभी असताना आपली आई पण इतकीच सुंदर असती असे उद्गार महाराजांच्या तोंडून निघावे, यासाठी चारित्र्य संपन्नता आणि सौंदर्य संबंधीचा निरोगी दृष्टिकोन असावा लागतो, जे महाराजांमध्ये होता. महाराजांनी शत्रूच्या मनात सुद्धा घरे केली, ते आपल्याला अनेक प्रसंगातून दिसतं. जेव्हा शाहिस्तेखानाची बोटे कापली तेव्हा तो लाल महालात इकडे तिकडे पळत होता. तेव्हा त्याची बहीण त्याच्याकडे येऊन म्हणाली, हुजूर कमाल हो गया, वह नराधम सिवा मेरी छोटी बेटी को उठा के ले गया है. तेव्हा तो शाहिस्ते खान म्हणाला की अरे पगली, वह नराधम सिवा किसी की उंगलियां छाट सकता है पर किसी के बेटी को छू भी नहीं सकता. असं मनात घर करून गेले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, त्यांचे आपल्याला असे अनेक उदाहरण दिसतात. त्यांच्या मूल्यावर जर आपण चाललो तरच आपला देश विकसित होईल. व्हिएतनाम एक असा देश आहे ज्याने भारताकडून वेगळी प्रेरणा घेतली. व्हिएतनाम आणि अमेरिकेत 20 वर्ष युद्ध चालली. अमेरिकेसारख्या महासत्तेला हरवणं व्हिएतनामला शक्यच नव्हतं. परंतु जेव्हा व्हिएतनामचा विजय झाला तेव्हा त्यांच्या अध्यक्षांना येऊन पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही एवढ्या महासत्तेला हरवण्याचं रहस्य तरी सांगा. तेव्हा ते अध्यक्ष म्हणाले की बरोबरच आहे, अमेरिकेसारख्या महासत्तेला हरवणं आमच्यासाठी अवघडच आहे, परंतु हे आम्ही जिंकलो याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे मी जेव्हा युद्ध काळात मला एका शूर राजाचं चरित्र माझ्या हाती आलं आणि त्यातूनच आम्ही युद्धनीती ठरवली. तेव्हा पत्रकारांनी पुन्हा प्रश्न केला की कोण होता तो शूर राजा? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की ते होते छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की हा राजा जर आमच्या देशात जन्माला आला असता तर आम्ही संपूर्ण जगावर राज्य केलं असतं. आणि तो हे पण म्हणाला त्याच्या भाषणात की माझ्या मृत्यूनंतर माझ्या समाधीवर एक वाक्य लिहा, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सैनिक समाधिस्थ झाला आहे, जे अजूनही त्यांच्या समाधीवर लिहिलेलं आहे. बघितलं मित्रांनो, तर शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली आहे. शिवचरित्र हे आपल्याला निसर्गावर प्रेम करायला शिकवतं, शिवचरित्र हे आपल्याला स्त्रियांचा सन्मान करायला शिकवतं, शिवचरित्र जगावं कसं आणि मरावं कसं हे शिकवतं. धन्यवाद.